Hello, friend.
प्रत्येक सणांप्रमाणे संक्रांतीला सुद्धा अनन्य असे साधारण महत्त्व आहे आणि या महिन्यामध्ये या सणामध्ये हलव्यांच्या दागिन्यांचा वापर केला जातो. तर माझं ठरलं होतं की देवांसाठी आपण हलव्याचे दागिने बनवायचे. खरं तर मागच्याच वर्षी बनवायचे होते, पण काही कारणाने शक्य झालं नाही. तर म्हटलं चला आपण आता ह्या वर्षी नक्कीच बनवूया. तर मी कशा प्रकारे ते बनवलेले आहे, तर काय काय साहित्य लागणार आहे अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा आता मी जे बनवणार आहे दागिने त्याकरता काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी वेल्वेटचं कापड, ग्लिटर पेपर, काही लेसेस घेतलेले आहेत. तर लेसेसमध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. काही बारीक बॉर्डर असलेले आहेत, काही थोड्या ब्रॉडमध्ये आहेत, तर काही फुलं असलेले आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये घेतलेले आहेत. आणि कटिंग करण्यासाठी कैची घेतलेली आहे, त्याचबरोबर हलवे. तर बघा या हलव्यांना अत्यंत महत्त्व असतं. तर पांढरे शुभ्र दाणे असलेले हलवे, या दाण्यांप्रमाणेच यांच्यामध्ये खूप गोडवा असतो. तर आता बघूया याला चिपकवण्यासाठी काय घ्यायचं आहे. तर फेविबॉन्डचा ट्यूब आणलेला आहे. तर मी ट्यूब न वापरता असा डब्बा आणलेला आहे, त्याच्यातीलच मी वापर करणार आहे. सुरुवातीला मी अशा प्रकारे गोल राऊंड आखून घेतले. तर मला एक रुपयाचं नाणं घेतलं होतं सुरुवातीला, पण ते खूप मोठं वाटलं. तर मी माझ्या अंगठ्यामधीलच रिंग घेतली आणि त्याच्याद्वारे अशा प्रकारे गोल गोल सर्कल क इथे काढून घेतले. तर हा ग्लिटर पेपर आहे आणि याच्यावरच हे सर्कल काढलेले आहेत. तर बघा मला जे काही देवांना दागिने बनवायचे आहे तर त्यांच्या हिशोबाने याच्यावर मी गोल गोल सर्कल करून घेतले. तर जेवढे मला माळा बनवायचे तेवढे. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी कैचीच्या साहाय्याने कटिंग करून घेतली आणि जे सर्कल आहेत ना त्यांनासुद्धा सेपरेट सेपरेट करून नंतर ते गोल राऊंडमध्ये अशा प्रकारे कटिंग करून घेणार आहे. तर बघा आता जे आखलेलं आहे गोल राऊंडमध्ये तर आपण बरोबर त्याच्या काठानेच अशा प्रकारे सर्कल कटिंग करून घ्यायचा आहे, कारण यामुळे आपला जो गोल आकार आहे तो तयार होईल. तर चला आता बघूया. मी तर मी बघा चिपकवण्यासाठी फेविबॉन्ड अशा प्रकारे डब्यात टाकला आणि लेसेसच्या कटिंग करून घेतल्या होत्या. तर आपल्याला जेवढ्या पाहिजे त्या मापानुसार आणि त्याच्यावर अशा प्रकारे हलवे चिटकवून घेतलेले आहेत. तर लावताना फेविबॉन्ड थोडा जास्तच लावला कारण चिटकवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व काही मी तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर साधारणतः हे सुकण्यासाठी मला दोन एक तास लागले, कारण कोणतीही आपण क्रिया करतो किंवा एखादी वस्तू बनवतो तर त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. काही तर बघा याच्यामध्ये मी असे बरेचसे वेगवेगळ्या प्रकारांमध्ये माळा तयार केलेल्या आहेत. तर मी पुढे दाखवेलच कोणती माळ कशासाठी बनवलेली आहे. तर ही जी माळ आहे तर स्वामींच्या फोटोसाठी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता यांना अशा प्रकारे छोटे छोटे गुलाबाची फुलंसुद्धा लावलेली आहेत. तर माझ्याकडे हा कलर अवेलेबल होता म्हणून मी हाच लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे जे दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत तर या वेल्वेटच्या आहेत. यांच्यामध्ये मी थोडंसं कॅनव्हास टाकलेलं आहे चिपकवणारं, तर टाकलं नाही टाकलं तरी चालतं, पण मी टाकलेलं आहे आणि अशा पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता याच्यावर जे सर्कल कटिंग केले होते ते सुद्धा लावायचे आहेत. तर मी त्याच मापानुसार परत कटिंग केलेले आहेत. तर मला एका बाजूने तीन आणि दुसऱ्या बाजूने तीन असे सहा लावायचे होते. तर बघा मागच्या बाजूला जो कागद आहे काढून टाकला आणि त्यानंतर अशा प्रकारे चिटकवून घेतलेला आहे. तर हे जे ग्लिटर पेपर आहे तर यांना आधीपासूनच ग्लू आहे म्हणून आपल्याला ग्लू लावायची आवश्यकता नाही. आणि प्रत्येक सर्कलवर अशा प्रकारे एक एक दाणा ठेवला. आता पुढे बघूया आणखी पुढचं जे माळ बनवली कशी बनवलेली आहे. तर हा लाल रेड कपडा घेतलेला आहे वेल्वेटचा, त्याच्यावर अशा प्रकारे फोल्ड करून बघा मी चिटकवून घेतलेला आहे ग्लिटर पेपर. तर घेताना एवढा मोठा घेतला पण त्याला कटिंग करताना तसं केलं आहे. त्याच्यानंतर बघा ह्या व्ही आकारामध्ये दोन पट्ट्या अशा लावल्या, खालीवर अशा चार आणि गोल राऊंडवर पण दोन, तर एकूण हे चार पाच सहा राऊंडमध्ये तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर आता यांना पुढे मी दाणे लावून घेणार आहे. तर बघू शकता मध्ये सेंटरला मी गोल असं जे लेस आहे त्याचं लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्या प्रकारे दाणे ठेवून घेतले. आता बघा हे जे पट्ट्या तयार केलेल्या आहे यांनासुद्धा मी तसंच केलेलं आहे. जे गोल राऊंडमध्ये तयार केलेले होते सर्कल तर ते अशा प्रकारे एकावर एक ठेवून चिटकवून घेतले, म्हणजे आपल्या ह्या माळा तयार झालेल्या आहेत. तर प्रत्येक पार्ट हा तीन पार्ट होते आणि अशा पद्धतीने ते तयार केल्यानंतरच मी चिटकवलेले आहेत. तर बघा आपल्या कटिंग करताना दोन लेसेस वेगळ्या आणि एक सर्कल वेगळं, त्यांना आपण आधी दाणे चिटकवून घ्यायचे अशा प्रकारे आणि पूर्ण सुकल्यानंतर प्रत्येक भाग अशा प्रकारे चिटकवून घेतलेला आहे. तर ह्या तयार झाल्या. त्याच्यानंतर मागची जी बाजू आहे त्यांना मला लेस लावायची होती. तर बघा त्यालासुद्धा मी काय केलेलं आहे, तर आपल्याला जेवढ्या लांबीला माळा हव्यात त्याप्रमाणे आपण आधी कटिंग करून घ्यायची लेसेस आणि त्यांना चिटकवण्यासाठी सुद्धा मी ग्लिटर पेपरचा वापर केलेला आहे. तर अगदी छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतले आणि ते लेस आणि त्या पार्टच्या मध्यभागी बरोबर जोडून घेतलेले आहेत. तर बघा या ठिकाणी मला फेविबॉन्डचा वापर करावा लागला नाही, तर ग्लिटर पेपरचा वापर करून मी ह्या सगळ्या काही माळा तयार केलेल्या आहेत. तर बघा सगळ्या अशाच करायच्या आहे. तर कमी वेळामध्ये आपण त्या ग्लिटर पेपरचा वापर अशा पद्धतीने नक्कीच करू शकतो. आणि बघा मलासुद्धा म्हणजे ही आयडिया मी पहिल्यांदाच केलेली आहे आणि खूप आवडली, कारण लवकरात लवकर होणाऱ्या ह्या सगळ्या माळा होत्या आणि एवढ्या सगळ्या माळा मी तयार केल्या. तर ही जी माळ आहे तर ही माता लक्ष्मीसाठी बनवलेली आहे, तर तीसुद्धा बघू शकता. अशा प्रकारे गोल सर्कलमध्ये ग्लिटर पेपर लावलेला आहे आणि त्याच्यावर दाणे ठेवलेले आहेत आणि काही लेसेसचा वापर केलेला आहे.
तर पूर्ण माळा अगदी छान सुंदर पद्धतीने तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही हलव्यांच्या दागिन्यांबद्दलची युनिक आयडिया कशी वाटली आणि मी जी बनवलेले आहेत दागिने ते तुम्हाला कसे वाटले? कारण आपण दागिने तर नेहमीच बन बघतो किंवा आणतो, परंतु स्वतः बनवलेले दागिने आणि काहीतरी वेगळ्या प्रकारामध्ये आपण कुठेही न बघितलेले असंच म्हणता येईल. कारण मी सुद्धा पहिल्यांदाच सो बनवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. यूट्यूबला मी भरपूर बघितले, पण त्यांची जी बनवण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी होती. परंतु म्हटलं चला आपल्यामध्ये जी कला आहे त्यामार्फतच आपण बनवून दाखवूया. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आणि इथे थोडं सांगावंसं वाटतं की जे मी दागिने बनवलेले आहेत ना, अगदी कमी खर्चामध्ये बनवलेले आहेत. ज्यावेळेस आपण दुकानात जातो ना तर आपल्याला खूप सारे पैसे पेड करावे लागतात, परंतु आपण असे छोटे मोठे साहित्य जर आपल्या घरामध्ये आणून ठेवलं आणि त्याच्यानंतर जर आपण वेळेवर अशा वस्तू जर बनवल्या तर आपल्याला त्या खूप कमीमध्ये सुद्धा पडू शकतात. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.